Friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कसे आहात फ्रेंड? ठीक असाल, ठीकच राहा. स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. फ्रेंड्स, रुही आमची 8 वाजता शाळेत गेली. आज शनिवार असल्यामुळं तिला लवकरच 10 वाजता सुट्टी होईल. 10 वाजता तिला घ्यायला जावं लागेल. आता 9:15 वाजलेले आहेत. रुहीचे आजोबा गेले आणि स्वप्नील पण थोडा कामानिमित्त अमरावतीला गेला आहे. सकाळी 6 वाजता, 6, 6:30ला. रुहीच्या आजोबासाठी प्रांजुनी उसळ वगैरे तयार केली. प्रांजू तर रुहीचे आजोबा गेले आहेत. <clears throat> कालपासनं आमच्याकडे नळ नाही आहे, अजिबातच पाणी आलेलं नाही आहे. पाणी नसल्यामुळं आता पाण्याची कदर समजून राहिली आहे. थोडं थोडं पाणी वाचवा लागून राहिलं. परवा टाकी फुल भरली होती, काल दिवसभर झालं, पण आत्ता थोडं पाणी एकदमच कमी झालेलं आहे. प्यायचं पण पाणी नाही आहे. पाहावं लागेल, एखादी एखादी कॅन घेऊन यावं लागेल, कारण आमच्या एरियामध्ये भरपूरशा लोकांनी कॅन आणली आहे प्यायच्या पाण्याकरता, कारण पाणीच नाही आहे कोणाकडे. आज पण आलेलं नाही आहे. 30 तास पाणी येणार नाही म्हणतात. आता माहीत पडते कोणाचकडे पाणी नाही आहे. आज पाण्याची इतकं समजून आलं की पाणी आपण किती वापरतो. आज थोडं थोडं पाण्याला वाचवा लागून राहिलं आहे. कपडे वगैरे धुवासाठी किंवा भांडे घासण्यासाठी खूप कमी प्रमाणात वापर करण्यात येत आहे. आत्ता पाण्याची कदर समजून राहिली आहे. बघा आमची रुही, तिची मैत्रीण आली की खूप मस्त्या करते, खूप खेळत राहते. हा रू, तू आली का खूप मस्त्या करते आहे ना रू? हां, तिला खूप खुशी होते ती आली तर. हा बघा दित्तूचा भाऊ, बघा कशा मस्त्या करत आहे. आता आमच्याकडे मग अशी नळ आला, पण नळ थोडा वेळच राहिला, पाणी मिळालं नाही. थोडंफार प्यायचं आणि थोडंफार बाहेरचं मिळालं. सगळ्यांकडे थोडं थोडं पाणी आलं आहे. आज पाण्याचा खूपच प्रॉब्लेम झालेला आहे.